धुतलेले कपडे अंगावर घालायचे आणि पूजेसाठी फार काही लागत नाही. आपला भगवान शिव आशुतोष आहे, फार लवकर प्रसन्न तो होतो. त्याच्या पूजेला मात्र तीन गोष्टी आवश्यक आहे, पाणी, भस्म आणि बेलाचं पान. आता बेलाचं पान नेहमी तुम्हाला जर वाळले ओलं त्रिदळाचं नाही भेटलं तर तुम्ही वाळलेलं व्हा, दोन पानाचं व्हा, चुरा व्हा, पण बेलाचं पान वाहिलं पाहिजे. आणि पाणी, भस्म, बेल हे तीन गोष्टी पूजेला आवश्यक आहेत. आणि पूजागृहात फरशी असेल तर पुसून घ्या, सारवायचं असेल तर सारवून घ्या. आणि पूजागृहात जमिनीवर बसायचं नाही, काहीतरी खाली आसन टाका, चटई टाका, मॅट टाका, पाट टाका, काहीतरी टाकून बसायचं पूर्व दिशेला तोंड करून. आणि पूजेसाठी स्वच्छ ताजं पाणी घेऊन या. विभूती लागते, बेल लागतं आणि पाणी लागतं. तर आता तुम्ही शपथ घेतलेली आहे की देवाला दाखवल्याशिवाय काहीही खायचं प्यायचं वापरायचं नाही. तर विभूती सुद्धा आता पूजा सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला विभूती लावायची आहे. प्रत्येक शिवभक्तानं किमान एक तरी रुद्राक्ष सुद्धा धारण करणं आवश्यक आहे. तसं 108 ची माळ घातला तर अतिउत्तम. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा. किमान एक तरी रुद्राक्ष असणं आवश्यक आहे. बघा या पूजेच्या माध्यमातून 8 आवरण कसे पूर्ण होत असतात. बघा, गुरु, लिंग आणि जंगम हे तीन एका लिंगाच्या रूपानं आहेत. त्याच्यानंतर आहे रुद्राक्ष आणि भस्म, 3 आणि 2 5 झाले. त्याच्यानंतर आपण तीर्थ घेतो, मंत्र आहे आणि प्रसाद आहे. असे 8 आवरण त्या पूजेमध्ये पूर्ण होत असतात. तर गुरुलिंग जंगम हे लिंग रूपानं आहे. तर आपल्याला पहिल्यांदा विभूती लावायची आहे. 15 ठिकाणी विभूती लावायची. कशी लावायची बघा. त्या विभूतीला तुम्ही आणलेल्या पाण्याचा थोडा स्पर्श करा, उजवा हात झापा, नमस्कार करा. केल्यानंतर त्या मधल्या 3 बोटांनी परमरहस्यात एक सुंदर होईल, लक्षपूर्वक पहा, आता लावू नका तुम्ही, पहा फक्त. आधी लिंगाशी विभूती अवधरीजे, बोटी शेष उरेल ती मस्तकी लाविजे, मग त्रिपुंड जर्सीजे ललाट भरी, अशी परमरहस्यात ओवी आहे. अगोदर देवाला लावा, मग डोक्यावर लावा. आपल्याला अंगावर 15 ठिकाणी लावायचं आहे. ठिकाण लक्षात ठेवा, किती ठिकाणी लावायचं बघा. पुन्हा लिंगाला अर्पण करा, कारण तुम्ही शपथ घेतलेली आहे देवाला दाखवल्याशिवाय काहीही खाणार पिणार वापरणार नाही. तर भस्म सुद्धा देवाला दाखवल्याशिवाय आपल्याला लावायचं नाही. देवाला दाखवा, कपाळावर लावा.
नंतर देवाला दाखवा उजव्या कानावर, डाव्या कानावर. पुन्हा देवाला दाखवा कंठावर. हे बघ, कंठ इथं असतो, असं असं नाही लावायचं. किती झाले सांगा? किती झाले ठिकाण? किती झाले सांग रे बाळू? 5. बर, तू तिकडे सांग बाई. हा, 3 झाले ठिकाण. बर, ठीक आहे. तू सांग बाई. 5 झाले. तुम्ही सांगा. हा, पहा लक्षपूर्वक. देवाला लावलं नाही धरायचं. हे बघा, हे 1 2 3 4 हे 5 झाले. त्यानंतर देवाला दाखवायचं, छातीवर लावायचं. त्यानंतर देवाला दाखवायचं, नाभीवर म्हणजे पोटावर लावायचं. त्यानंतर परत देवाला दाखवायचं, डाव्या दंडेवर लावायचं. त्यानंतर परत देवाला दाखवायचं, डाव्या कोपरावर लावायचं. देवाला दाखवायचं, डाव्या मनगटावर लावायचं. त्यानंतर ह्या हातात भस्म धरा, ह्या 3 बोटांनी. परत देवाला दाखवा, उजव्या दंडेवर लावा. परत देवाला दाखवा, उजव्या कोपरावर लावा. देवाला दाखवा, उजव्या मनगटावर लावा. इथं लावत असताना लक्षपूर्वक लावा. कोणी असं लावतात, तसं नाही लावायचं. त्यानंतर आता किती ठिकाण झाले हो? किती झाले? अजून किती राहिले? 15 लावायचं आपल्याला. हा, मानेवर लावा असं आडवं. त्यानंतर पाठीवर. झाले का 15 ठिकाण? अशा रीतीनं 15 ठिकाणी विभूत लावल्यानंतर आपला हात धुवून घ्या. त्या पूजेच्या घरात एक असं धुतलेलं वस्त्र असावं, छोटीशी दस्ती, टॉवेल काहीतरी, त्याच्यानं हात स्वच्छ पुसून घ्या. आता आपल्याला लिंग पूजा करायची आहे. त्यासाठी लिंग, ह्याला कुरंग मुद्रा म्हणतात. पहा, अशा या 3 बोटांनी घ्यायचा देव, 3 बोटांनी घ्यायचा, डाव्या हातावर ठेवायचं. हे बघा, हे असं करता येते का बघा. 3 बोट वर उचला, अंगठा इथे लावा, देव ठेवा असं, आणि पाणी टाकायचं. पूजा मुख्यानं नाही करायची, मंत्र म्हणत म्हणायचं. मंत्र मी सांगणार आहे कोणता मंत्र म्हणायचं. असं पाणी टाका. पाणी टाकल्यानंतर देवाला कोरडं करा. तुम्ही स्नान केल्यानंतर अंग कोरडं करता की नाही, तसं देवाला पण कोरडं करा.
परत देवाला ठेवा. हातावर काहीही विभूतीने काढायची गरज नाही, सरळ देव आपल्या हातावर ठेवायचा. आणि ह्या तीन बोटांनी, जसं तुम्ही तीन बोटांनी अंगाला विभूती लावली होती तसं देवाला पण बघा ह्या तीन बोटांनी हे असं विभूती लावायचं. ते तीन पट्टे उमटतात. दिसायले का तुम्हाला? दिसले नाही दिसले? तीन पट्टे उमटतात, विभूती लावायची. त्यानंतर बेल व्हायचा. तर बेला संदर्भात असं आहे, बरेच लोक म्हणतात असं व्हायचं का, असं व्हायचं, कसं व्हायचं. आपण फुल कसं वाहतो कोणी देवाला? असं वाहतो. कोणी फुलाचं झाड पाहिलंय का? फुल कसं उगवते? असं उगवते का असं उगवते? असं उगवते. जसं उगवते तसं वाहतो. तसं बेल सुद्धा झाडाला जसं लागते तसं व्हायला पाहिजे. हे बघा, मधलं पान आपल्याकडे, देठ पलीकडे. तुम्ही तो बेलाचं झाड जाऊन बघा कसं लागते ते. असं उघडं लागत नाही पान, असं सुलट लागते, मग सुलटच व्हायचं. असेल तर फुल व्हा. उदबत्ती धूप समर्पित करा असेल तर, आवश्यक नाही. तीन गोष्टीच आवश्यक आहेत, पाणी, भस्म, बेलाचं पान. मग नमस्कार. नमस्कार करत असताना देवाला डोकं टेकवायचं नाही, कारण तुम्ही आता हे तुमचं मस्तक हे गुरुलिंग जंगमाला समर्पित केलेलं आहे. देवाला दर्शन करत असताना डोकं न टेकवता ही एक मुद्रा सांगितली, त्याला लिंग मुद्रा म्हणतात किंवा पताक मुद्रा म्हणतात. अशा लिंग मुद्रेनं तुम्हाला नमस्कार करायचा देवाला. केल्यानंतर आता जप करायचा आहे. जप, त्या जपाचा मंत्र मी सांगणार आहे तुम्हाला सामूहिक. हा नाममंत्र आहे, ही क्रियादीक्षा आहे. या मंत्रदीक्षा घेणाऱ्या लोकांना नंतर कानात सांगण्यात येईल, पण तुम्ही ही क्रियादीक्षा आहे, नाममंत्र आहे, त्याच्यामुळं हा मंत्र जे आहे आपण अगोदर तीन बोटाने वाहिलं होते, पूरक मुद्रा आहे. आता या संहार मुद्रेनं काढायचे आहे, ह्या दोन बोटाने काढायचं. धारण करा मस्तकावर, ते टाकून द्या. आता आपल्याला तीर्थ घ्यायचं आहे. तीर्थ घेत असताना सुद्धा जे तुम्ही स्वच्छ पाणी आणलंय ते पाणी 3 वेळा मंत्र म्हणून देवावर टाकून ते तीर्थ घ्यायचं आहे. त्याचा मंत्र मी लगेच सांगतो तुम्हाला. म्हणा, ओम गुरवे नमः, ओम लिंगाय नमः, ओम जंगमाय नमः, असं म्हणून हे तीर्थ गुरुलिंग जंगमाय नमः म्हणून हे तीर्थ घ्यायचं आणि तीर्थाचा हात कपड्याला पुसायचा नाही, डोक्याला पुसा, हाताला पुसा. मग परत देव इथे ठेवा, थोडस पाणी टाका, परत देवाला कोरडं करा. आपल्याला 8 आवरणं पाहायचे. किती झाले बघा. परत देवाला विभूती लावा, नमस्कार करा, आपल्या लिंगाकारात ठेवून द्या. मग जे काही तुम्हाला नाश्ता करायचा आहे, जेवण करायचं आहे, ते देवाला दाखवून, देवाला दाखवून, नैवेद्य दाखवूनच ते खायचं. 8 आवरणं पहा. गुरुलिंग जंगम हे 3 एक रूप आहेत, लिंगामध्ये 3 झाले. त्यानंतर रुद्राक्ष धारण पाहिजे, रुद्राक्ष भस्म हे 2, 5 झाले. त्याच्यानंतर आपण काय केलं, जप केला, 6 झाले. त्यानंतर तीर्थ घेतलं, 7 झाले. आणि 8वं आवरण प्रसाद, देवाला दाखवून प्रसाद घ्यायचा. असं 8ही आवरण या पूजेच्या माध्यमातून पूर्ण होत असतात. हे याच्या मागचं असं एक पद्धती आहे. अशा रीतीनं पूजा कराल की नाही दररोज?